Raut, तुमची उंची किती, तुम्ही बोलता किती, तुमचा आवाका किती, त्यामुळं तोंडाचा पट्टा आवरा. बारामतीमध्ये येऊन गुंड प्रवृत्तीच्या संजय राऊत यांनी परत एकदा आपल्या अकलेचे दिवाळे काढलेले आहेत. बारामतीकर हे गुंड प्रवृत्तीचे नाहीत आणि तुम्ही गुंड प्रवृत्तीच्या विरुद्ध बोलणं म्हणजे शिदडीने पतिव्रता असण्याचा आव आणणं आहे. तुम्ही आम्हाला हे सांगू नका की तुम्ही मुंबईत या, अजित पवारांनी मुंबईत येऊन दाखवावं. राऊत, तुमची उंची किती, तुम्ही बोलता किती, तुमचा आवाका किती, त्यामुळं तोंडाचा पट्टा आवरा, नाही तर तुमच्या या बोलण्यानं तुतारी गटाचं सु डिपॉझिटही वाचणार नाही. अशा पोकळ धमक्या देऊ नका. तुमच्या धमकीला तोडीस तोड उत्तर द्यायला बारामतीसह महाराष्ट्रातली जनता सक्षम आहे आणि सर्वांच्या नादाला लागा, पण अजितदादाच्या नादाला.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.